नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण मार्केटसारख्या पाणीपुरीच्या पुऱ्या घरी कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. या पुऱ्या आपण रव्यापासून बनवणार आहोत. झटपट होतात, छान फुलतातही आणि खूपच क्रिस्पी होतात. तर चला मग सुरू करूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. प्रमाण लक्षात घ्या, अर्धा कप रवा घेतलेला आहे, मी कपाने मोजून घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने चमच्याने मोजून घेऊ शकता. बारीक रवा आहे हा. त्याचसोबत दोन टीस्पून आपण मैदा घेणार आहोत आणि मीठ चवीनुसार. तर एक मोठा बाउल घेऊया आणि त्यामध्ये पीठ भिजवायला घेऊया. तर बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये रवा ॲड केला आहे मी आणि दोन टीस्पून आपण यामध्ये मैदा ॲड करणार आहोत. मैदा मैदा आपल्याला जास्त घालायचा नाही आहे, फक्त थोडंसं ग्लुटिनेस येण्यासाठी आपण यामध्ये मैदा ॲड केला आहे. त्याचसोबत चवीनुसार मीठ घातलं आहे आणि इथे एक कोमट पाणी आहे, त्यामध्ये आपण हाताने छान त्याला स्पर्श करू शकू इतकंच कोमट करायचं आहे, ते जास्त गरम नको, फक्त कोमट पाण्याने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी मैदा, रवा आणि मीठ छान मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळायचं आहे. आपल्याला हे पीठ मळताना जास्त पाणी लागत नाही, फक्त थोड्याच पाण्यामध्ये हे मळलं जातं. जवळजवळ चार ते पाच चमचे पाण्यातच हे पीठ मळलं जातं. पण कधीही पाणी घेताना पाणीपुरीचं कोमटच पाणी घ्यायचं. ही झाली एक टीप. पाणी गर कोमटच घेतलं की आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या खूप छान होतात. आता या पिठाला छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, इतकं सॉफ्ट आहे. नंतर रवा आपला भिजला की हे छान टाईट होतं. तर आता याला एक झाकून अर्धा तासासाठी साईडला ठेवून देऊया. तर याला अर्धा तास साईडला ठेवल्यानंतर आपलं जे पीठ आहे ते एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकताय, जास्त सैलही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे. तर याला परत थोडंसं मळून घेऊया. आपला रवा छान फुललेला आहे आणि आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही एक पोळी लाटून, मी तुम्हाला दोन प्रकारेही दाखवते. एक पोळी लाटून त्याने छोट्याशा वाटीने वगैरे काढून घ्यायचे त्यातले गोल गोल, किंवा तुम्ही अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून एक एक पुरी लाटू शकता. पण अशा प्रकारे जर केली तर पुऱ्या ज्या आहेत ते कधी छोट्या कधी मोठ्या होतात, एकसारख्या बनत नाहीत. जर तुम्ही वाटीने छान कट करून घेतल्या तर त्या एकसारख्या बनतात. मी तुम्हाला दोन्हीही दाखवते. तर अशा प्रकारे हाताने गोल करून घ्यायचं आहे. तर सर्व जे पीठ आहे त्यांना आपण छान गोल करून घेतलंय. तर आता एक एक पुरे आपण लाटून घेऊया.
एकदम पातळही लाटायचं नाही आहे आणि जास्त जाडही ठेवायचं नाही आहे. हे बघा, इतकी याची जाडी आहे आणि आपली पुरी एकदम तयार आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते अशा प्रकारे. या ज्या पुऱ्या आपण करतोय त्या थोड्याशा एकसारख्या बनत नाहीत, कोणती छोटी कोणती मोठी बनते, त्यामुळे तुम्ही वाटीने छान मोडून हे करून घ्या, कट करून घ्या. असं लाटूनही तुम्ही छोट्या वाटीने याला कट करून घेऊ शकता. मी तुम्हाला दोन्हीतला फरकही दाखवेन. तर अशा प्रकारे मी या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता याला दहा मिनिटं साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत मी तुम्हाला एक मोठी पोळी लाटून त्याच्या कशा बनवायच्या त्या दाखवते. तर एक जास्त पीठ घ्यायचं आणि त्याची पोळी लाटायची, पातळ पोळी लाटायची आहे आपल्याला एकदम. तर हे बघा, इथे एक मी वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने आपण हे छान कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता एकसारख्या होतात या पुऱ्या. साईज तुम्ही छोटी मोठी तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि याला छान कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे दाबून. एकाच वेळेला भरपूर पुऱ्या होतात आणि सोपी प्रोसेस आहे. आणि हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून तुम्ही परत त्याची अशीच पोळी लाटून पुऱ्या करू शकता. हे बघा, आपल्या पुऱ्या किती सोप्या पद्धतीने आणि लवकर तयार झालेल्या आहेत. तर याही पुऱ्या आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि पुऱ्या कधीही पाणीपुरीच्या पुऱ्या ज्या आहेत ते लगेच ओल्या असताना तळायचे नाहीत. आता आपण याला दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून देणार आहोत, म्हणजे हे थोड्याशा सुकल्या पाहिजेत. तर याला असंच एक पंधरा मिनिटं साईडला ठेवून देऊया. तर एक पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपली पुरीची जी वरची बाजू आहे ती सुकलेली आहे आणि खालची बाजू ओली आहे. तर आता आपण तेलामध्ये टाकताना जी ओली बाजू आहे ती खालीच ठेवायची आणि जी सुकलेली बाजू आहे ते वरच्या साईडने करून तळायचं आहे. हे टिप लक्षात घ्या की तसं तळल्याने आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या खूप छान फुलतात आणि पुऱ्या लगेच कधीच हे करायच्या नाहीत. तर आता मी एक पुरी घातलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की ती मस्त फुललेली आहे. एक एक पुरी टाकल्यानंतर चमच्याने थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे त्या छान फुलतात. या आपण बिना साच्याच्या अशाच तुकडे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत आणि त्या टाकलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय याची जी साईज आहे ती खूप मोठी होत आहे आणि एकसारखी पण नाही आहे, पण या छान फुललेले आहे, तुम्ही बघू शकताय. तर याला दोन्ही साईडनी छान तळून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते मी तळून घेतलेले आहेत आणि मस्त फुललेले आहेत, तुम्ही बघू शकताय. हे बघा किती क्रिस्पी झालेले आहेत. नक्की करून बघा. या ज्या आहेत आपण वाटीने केलेल्या आहेत आणि काही ज्या आहेत त्यात आपण अशाच केलेल्या होत्या. हे बघा सगळ्या पुऱ्या आपल्या मस्त क्रिस्पी झालेल्या आहेत, या बिलकुल मऊ होत नाहीत. नक्की करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. आणि असाच माझ्या चॅनेलला सपोर्ट करा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.